मी
मी सुनेत्रा ajit pawar गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी maharashtra राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी
मी सुनेत्रा ajit pawar गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की maharashtra राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
धन्यवाद.
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सुरुवातीलाच तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो केवळ एक व्हिडिओ नाहीये, तर ही maharashtraतल्या राजकारणातली एक ऐतिहासिक घटना आहे. sunetra pawar यांच्या रूपाने maharashtra राज्याला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री मिळाल्या. होय, काल sunetra pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची आणि गोपनीयतेची शपथ घेतली. यामागे बरंच नाट्य घडलेलं आहे. अनेक जणांची यावर टीका टिप्पणी आलेली आहे. अर्थात टिप्पणी ही सर्वसामान्यांची आहे आणि टीका ही शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते, त्यांचे नेते दस्तुरखुद्द sharad pawar, Rohit Pawar, supriya sule यांच्या आहेत. या सगळ्यांनी अगदी बेमालूमपणे असं सांगितलंय की आम्हाला ह्यातलं काहीच माहीत नाहीये म्हणून, पण यातलाच बेगडीपणा, यातलंच थोतांड कसं उघडं पडत जाईल हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. मित्रांनो, खरं तर काल संध्याकाळीच हा व्हिडिओ आम्ही पोस्ट करणार होतो, मात्र काही गोष्टी तपासून बघायच्या होत्या आणि एका वेगळ्या रिसर्चमध्ये लागलेलो होतो. आता जास्त लपवण्यात काही अर्थ नाही आहे. अजितदादा पवार यांचा अपघात नेमका कसा झालेला आहे या बाबतीमध्ये अनेक जण आपापली मतं मांडत आहेत, मात्र अजूनही ब्लॅक बॉक्स ओपन झालेला नाहीये. हस्तगत करण्यात आलेला आहे, मात्र ब्लॅक बॉक्समध्ये नेमकं काय निष्पन्न झालेलं आहे ते अजून उघड झालेलं नाहीये.
याशिवाय अनेक गोष्टी अशा आहेत ज्या वादातीत आहेत, ज्यामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. अनेक जण याला घातपात म्हणतायत, अनेक जण याला अपघात म्हणतायत. शरद पवार स्वतःहून पुढे आले आणि त्यांनी सांगितलं की हा घातपात नाहीये, हा अपघात आहे. खरं तर शरद पवारांना असं पुढे येऊन सांगण्याची काहीही गरज नव्हती, मात्र ते बोलले, असं हरकत नाही, हा त्यांचा कौटुंबिक विषय म्हणून आपण सध्या तरी सोडून देऊया. मात्र जसं जसं यातलं इन्व्हेस्टिगेशन पुढे जाईल अनेक गोष्टींचे खुलासे यामध्ये होणार आहे. काही डॉट्स आम्ही सुद्धा जोडण्याचे प्रयत्न केलेले आहेत, मात्र ते आजच्या व्हिडिओमध्ये नको, एक 2-3 दिवसांनंतरच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्कीच सादर करू. कदाचित ते डॉट्स जोडल्यानंतर जो व्हिडिओ बनेल तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा चक्रावून जाल की अरे बापरे, पडद्यामागे एवढ्या गोष्टी घडत होत्या की काय. असो, हरकत नाही. तर हा जो शपथविधी झालेला आहे ना, या शपथविधीच्या मागे सुद्धा खूप मोठं नाट्य घडलेलं आहे, खूप मोठं नाटक घडलेलं आहे आणि तेही पवार फॅमिलीकडूनच. <clears throat> अर्थात पार्थ पवार, जय पवार यांच्याकडून नव्हे, तर शरदचंद्र पवार, supriya sule, रोहित पवार या लोकांनी बऱ्यापैकी ह्या घटनेला कलाटणी देण्याचा किंवा वेगळाच काहीतरी एक मुलामा चढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो कसा हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. म्हणजे या शपथविधीच्या मागं काय काय नाटकं घडलेली आहेत, काय काय नाट्यमयरित्या घटना घडलेल्या आहेत हे तुमच्या लक्षात येईल आणि पवारांचं राजकारण नेमकं कसं आहे हे सुद्धा यातून आपल्याला लक्षात येईल. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका मित्रांनो. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करण्या अगोदर हात जोडून कळकळीची विनंती आहे, ज्याप्रमाणे आजपर्यंत साथ दिलेली आहे आपण सगळ्यांनी, तशीच साथ यापुढेही द्या. आपला स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार गोरगरिबांसाठी, कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी आणि अतिवृष्टीमध्ये दुष्काळी परिस्थितीमध्ये जगत असलेल्या, हालाखीच्या परिस्थितीत जगत असलेल्या बळीराजासाठी, शेतकऱ्यासाठी, त्याच्या लेकरांसाठी आणि त्याच्या शिक्षणासाठी अहोरात्र झटतोय, ज्याला तुमची साथ लाभतीये. अजूनही लाभावी एवढीच अपेक्षा आहे. आपण आतापर्यंत केलेल्या कार्याची व्हिडिओची एक छोटीशी झलक तुमच्यासमोर ठेवतोय, तेवढी प्लीज बघून घ्या. प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती. माता, बंधू, भगिनींनो, मित्रांनो, मैत्रिणींनो, या सत्कर्मामध्ये आपण देखील सहभागी व्हावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे, कळकळीचं आवाहन आहे. तेव्हा तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावं वाटतंय, सहकार्य निधी द्यावा वाटतोय त्या गोरगरिबांसाठी, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी, दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार नक्की ट्रान्झॅक्शन करा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून तो व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे त्याची पावती बनवून ती आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. अपेक्षा आहे आतापर्यंत साथ दिली आहे तशीच पुढेही आपण देत राहाल. प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर सतत राहणारच आहे. चला मग मुद्दा मूळ विषय सुरू करूया. 28 तारखेला फक्त baramatiच नाही तर अवघ्या maharashtraवर शोककळा पसरली अजितदादा पवार यांच्या निधनानं. कोणी ध्यानीमनी देखील विचार केला नसेल की अजितदादा पवार यांचं निधन इतकं दुर्दैवी असेल. बघा, जो जन्माला आलेला आहे त्याला हे जग सोडून एक ना एक दिवस तर जायचंच आहे. मात्र अजितदादा पवार यांच्या वाटेला आलेला हा मृत्यू अत्यंत भयानक असा होता, म्हणजे विश्वासच बसू नये अशी ती घटना होती. पवार कुटुंबावर शोककळा आणि दुःखाचा डोंगर कोसळला त्यांच्यावर. त्याचप्रमाणे लाखो डोळ्यांमधून अश्रू घळाघळा वाहायला लागलेले होते. सकाळी ही घटना घडली मित्रांनो, आणि साधारण एक 3-4 वाजेच्या सुमारास शरदचंद्र पवार साहेब baramatiमध्ये दाखल झाले आणि तिथपासून राजकारणाला लगेच सुरुवात झाली. होय, संध्याकाळी राजेश टोपे यांना काही पत्रकारांनी घेरलं आणि त्यांची प्रतिक्रिया विचारायला सुरुवात केली. तेव्हा राजेश टोपे असं बोलले की टीव्ही चॅनलला कळण्या अगोदर ही बातमी मला कळली. कशी? तर आमच्या गावातला एक मुलगा त्या baramatiच्या एअरपोर्टवर स्टाफमध्ये काम करतो म्हणे, क्लिनिंग स्टाफमध्ये. त्यांना सांगितलं 7-7:30 वाजता माझा मोबाईल वाजला म्हणे आणि मी मोबाईल उचलला आणि त्यानं मला सांगितलं, मला शॉक बसला, माझा विश्वासच बसला नाही. घटना घडली आहे 8:45 वाजता, 8 वाजून 45 मिनिट आणि 8 वाजून 45 मिनिट आणि समथिंग 49 सव्वा सेकंद असेल तो, जेव्हा विमान क्रॅश झालेलं आहे. मग ह्यांना 7:30 वाजता कसं काय कळलं? किती भंपकपणा करायचा, किती थेर करायची, किती नाटकं करायची, ह्याला काही मर्यादा असतात ना. म्हणजे बघा, अजितदादा पवार यांचा कलेवर, यांचा मृतदेह अंतिम दर्शनासाठी सुद्धा आणला नव्हता आणि यांचं राजकारण लगेच चालू झालं. बरं, दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी काय घडलं? जेव्हा अंत्यसंस्कार करायचे होते त्यांच्यावर, एक प्रसंग आठवून बघा मित्रांनो, तुम्हाला निश्चितच आठवेल हा प्रसंग. 2019ला जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून कोमटराव काकांच्या मांडीवर जाऊन बसले, मुख्यमंत्री बनले आणि मग पहिल्यांदा जेव्हा बहुमत सिद्ध करण्यासाठी हे सगळे आमदार विधानभवनामध्ये जमत होते, विधिमंडळामध्ये येत होते, गेटवर कोण उभे होते? तर गेटवर supriya sule उभ्या होत्या पैठणी नेसून.
आणि गुलाब पुष्प देऊन प्रत्येक आमदाराचं अगदी आलिंगन देत स्वागत करत होत्या. जणूबाई या वधू पक्षाकडच्या आहेत आणि वर पक्षाकडच्या लोकांना त्या आदरातिथ्य करत आहेत, त्यांचं स्वागत करत आहेत. करवली म्हणून त्या तिथे मिरवत होत्या असंच वाटलं. आणि तसाच काहीसा प्रकार अजितदादा पवार यांच्या अंतिम संस्काराच्या वेळी आम्हाला जाणवला supriya sule यांच्या वागण्यातून. का हो, लहानपणापासून आपण ज्या व्यक्तीसोबत मोठे झालो, वाढलो, खेळलो, त्याच्याशी भांडलो, रुसलो, हसलो, त्या व्यक्तीसोबत कधी दुःखाचे प्रसंग बघितले, कधी सुखाचे प्रसंग बघितलेले आहेत, कधी अडीअडचणी आलेल्या आहेत. अशा व्यक्तीचं निधन झाल्यानंतर माणूस इतका चिल असू शकतो की तुम्ही इथे बसा, तुम्ही तिथे बसा, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, ओ इथून उठा, तुम्ही तिथून उठा. काय चालू होतं ते? अरे हे करण्यासाठी कार्यकर्ते होते ना. तुम्ही गप गुमान जर सुनेत्रा वहिनींचा हात धरून तिथं बसला असतात ना तर तुमची प्रतिमा अजून उजळली असती. मात्र तुम्हाला हे करायचं नव्हतं, तुम्हाला या गोष्टीचा इव्हेंट करायचा होता. मात्र हा इव्हेंट करण्याच्या नादामध्ये तिथं राजकारण घडत गेलं. अल्टिमेटली supriya sule यांनी आपल्या वागण्यातून असा एक संदेश पसरवला की बघा, आता दोन्ही राष्ट्रवादीची कमान माझ्या हातात आहे, सूत्र आता सगळी माझ्या हातात असणार आहेत. सटपटलेले होते सगळे अजितदादा पवार गटाचे नेते आणि ते सगळे जण जाऊन भेटले devendra fadanvis यांना. मग ते तुमचे पटेल असतील किंवा भुजबळ असतील किंवा तटकरे असतील. दोन वेळा यांनी तातडीने devendra fadanvis यांची भेट घेतली. घडला गेलेला सगळा प्रकार त्यांनी देवेंद्रजींच्या कानावर घातला आणि देवेंद्रजींनी तर स्पष्टच सांगितलं की हा पक्षाचा निर्णय आहे, पक्ष जो निर्णय घेईल, अजितदादाचा गट जो आहे तो जो निर्णय घेईल त्याला आमचा फुल सपोर्ट आहे, आम्ही जरूर पाठिंबा देणार त्या गोष्टीला. संपला होता विषय तिथेच. आता प्रश्न हे फक्त एवढाच होता की राष्ट्रीय अध्यक्ष कोण बनणार आणि उपमुख्यमंत्री कोण बनणार. अनेकांच्या आशा पल्लवी झालेल्या होत्या, त्या होणं स्वाभाविक देखील आहे, प्रत्येकालाच वाटतं आपल्याला मिळावं काहीतरी म्हणून. मात्र अजितदादा पवार यांचे एक अतिशय जवळचे राजकीय सल्लागार आहेत अरोरा नावाचे. त्या अरोरांनी वहिनींना फोन केला, त्या दोघांमध्ये चर्चा झाली काही वेळ. अरोरांनी वहिनींना पटवलं, मनवलं, त्यांची मनधरणी केली, त्यांना सांगितलं की या दुःखातून सावरून आता दादांची स्वप्न आपल्याला पूर्ण करायची आहेत. आणि मग कुठे वहिनी तयार झाल्या. जशा वहिनी तयार झाल्या तसं शरदचंद्र पवार गटामध्ये खळबळ माजायला सुरुवात झाली.
तातडीने लगेच शरदचंद्र पवार नीरा नदीची पाहणी करण्यासाठी निघाले आणि न्यूज मीडियामध्ये कॅप्शन्स बघा, दुःखाचा एवढा डोंगर कोसळलेला असताना सुद्धा योद्धा मैदानात, पवार साहेब दुःख विसरून कर्तव्य बजावण्यासाठी सरसावले, या असल्या हेडलाईन्स. ऍक्च्युली काय झालं ते सांगतो तुम्हाला. कऱ्हा नीरा ह्या नदीच्या पात्रामध्ये अजितदादा पवार यांच्या अस्थींचं विसर्जन होतं आणि त्यासाठी सगळं पवार कुटुंबीय तिथं होतं. आता एकीकडे अस्थींचं विसर्जन सुरू आणि एकीकडे पवार साहेब उभे आणि काहीतरी चर्चा करत असतील, त्याचंच या लोकांनी मार्केटिंग करायला सुरुवात करून टाकली आणि इतकं जबरदस्त मार्केटिंग करून टाकलं त्या गोष्टीचं की बघा बघा बघा, पवार म्हणजे ग्रेट, दुःख विसरून कसे बाहेर आले. हे मी मुद्दाम यासाठी सांगतोय मित्रांनो, कारण काही जण टीका करत आहेत की sunetra pawar यांना एवढी घाई का झाली होती उपमुख्यमंत्रीपद या पदाची शपथ घेण्यासाठी. तर एक गोष्ट लक्षात घ्या, एखादं महत्वाचं पद जे आहे ते जेव्हा रिक्त होतं ना, ते 72 तासांच्या आतमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा भरावं लागतं. आता काही जण असं देखील म्हणतात की अरे उपमुख्यमंत्री पद हे तर संविधानिक नाहीच आहे, घटनेमध्ये तशी तरतूदच नाहीये. पण तरतूद जरी नसली तरी पायंडा तर पडलाय ना आता आपल्याकडे, प्रत्येक राज्यामध्ये आहे ना. असं एक राज्य दाखवा भारतातलं जिथे उपमुख्यमंत्री नाहीये. आहे, सगळीकडेच आहे. म्हणजे आता हे अलिखित झालेलं आहे की इथून पुढे सुद्धा जोपर्यंत लोकशाही आहे तोपर्यंत उपमुख्यमंत्रीपद असणार म्हणजे असणार. बरं, यात सगळ्यात महत्वाची एक गोष्ट अशी आहे की एकीकडे supriya sule यांना सगळं काही स्वतःच्या हातात घ्यायचं होतं, ते त्यांच्या वागण्या बोलण्यातून दिसतही होतं. दुसरीकडे रोहित पवार यांना पुढे करायला शरदचंद्र पवार गटाच्या लोकांनी सुरुवात केलेली होती की पवार साहेब आता रोहित दादाला तुम्ही थोडंसं सपोर्ट करा, ज्याप्रमाणे अजित दादांना तुम्ही सपोर्ट केला होता, त्यांना घडवलं, तसं आता रोहित दादांना घडवा. तिसरी गोष्ट, अजितदादा पवार यांच्या अकाली निधनामुळे त्यांच्या गटामध्ये अस्वस्थता होती, कोणत्याही क्षणी पक्ष फुटू शकत होता. चौथी गोष्ट, अजितदादा पवार यांच्यानंतर तितकी जरब असलेला दुसरा नेता दाखव त्या गटामध्ये नाहीये. सगळ्यात महत्वाचं हे आहे की उद्या चालून sunetra pawar यांच्या विरोधात किमान कोणी जाणार नाही. याच जागी जर ते पटेल असते किंवा तटकरे असते किंवा भुजबळ असते तर त्यांना सरळ सरळ काउंटर करण्यात आलं असतं. मात्र sunetra pawar यांना काउंटर करणं तितकंसं सोपं नाहीये. अनेकांना असं वाटतं की sunetra pawar यांच्याकडे अनुभव कमी, अनुभव कमी, मात्र इथेच चूक होतीये मित्रांनो. sunetra pawar यांच्याकडे ऍडमिनिस्ट्रेशनचा प्रचंड अनुभव आहे, खरंच आहे.
अजितदादा पवार यांच्या शिक्षण संस्थांचा सगळा कारभार हा आत्तापर्यंत वहिनीच बघत आलेले आहे. ॲडमिनिस्ट्रेशनकडे त्यांचं खास लक्ष होतं. महत्त्वाचं म्हणजे स्वतः अनेक बचत गटांमार्फत त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत समाजोपयोगी, त्यामुळे त्यांना अनुभव नाही असं आपण म्हणू शकत नाही. हा, supriya sule यांच्यासारख्या त्या धूर्त नाही आहेत किंवा पुढे पुढे करणं, मी किती महान आहे हे सतत दाखवून देणं, हे प्रकार त्यांना जमत नाहीत कदाचित. म्हणून काही जणांना असं वाटतं की यांना राजकारण जमत नाही, पण आगे आगे देखो होता है क्या. आहेत ना देवेंद्रजी आहेत सोबत, एकनाथ भाई आहेत, करतील, घेतील सांभाळून. मूळ मुद्दा असा आहे की ह्या मागं नाटक कसं घडलंय बघा. sharad pawar म्हणतात की मला काही कल्पनाच नाही म्हणे की sunetra pawar शपथविधी घेणार आहे, कारण या शपथविधीला पार्थ पवार आणि sunetra pawar यांच्यापैकी पवार कुटुंबातलं कोणीच नव्हतं. रोहित पवार यांचं एक स्टेटमेंट आलंय की ती भामटेगिरीचं स्टेटमेंट आहे, भामटेपणाचं स्टेटमेंट आहे, बघून घ्या. रोहित पवार यांचं म्हणणं असं आहे की अजितदादा पवार यांच्या जाण्यामुळे खूप मोठी हानी झालेली आहे. मात्र काकींनी म्हणजे sunetra pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, तेव्हा आता त्यांच्या रूपाने का होईना अजितदादांना आम्ही तिथे बघू. मात्र कुटुंबावर दुःखाचा एवढा मोठा डोंगर कोसळलेला असताना त्यांना शुभेच्छा कशा द्याव्या हे सुचत नाहीये हो. किती नाटक आहेत, किती नाट्य आहेत. याला काय म्हणायचं, भामटेगिरी म्हणायचं ना, भामटेगिरीच आहे. त्याच्यानंतरचं बघा प्रकरण, supriya sule कुठे गायब झाल्यात कळत नाहीये. कालपर्यंत अंत्यसंस्कारापर्यंत ह्या अक्षरशः करवली असल्यासारख्या तिथे मिरवत होत्या, आज दिवसभरामध्ये त्या गायब आहेत, बाईट द्यायला तयार नाहीयेत पत्रकारांना. का? कारण सगळ्या आशा ह्या धुळीस मिळालेल्या आहेत. एक तर ह्यांना केंद्रात स्थान पाहिजे होतं कॅबिनेटमध्ये, किंवा यांना इकडे उपमुख्यमंत्री पदाची लालसा लागलेली होती. पण प्लॅन फेल गेला बॉस. अरोरानं प्लॅन फेल केला यांचा. अरोरा अजितदादांचे निकट राजकीय सल्लागार. ठीक आहे. पुढचा एक घटनाक्रम असा आहे यातला की तो विधी जो झाला अस्थि विसर्जनाचा, तो झाल्या झाल्या काका लगेच निघून गेले गोविंद बागेमध्ये पुण्याला. त्यांच्या मागे मागे हा गेला कोण, पार्थ पवार. त्यानंतर त्याने supriya sule आणि काका यांची प्रचंड मनधरणी केली. 1 तास चर्चा करत होता तो की अहो चला शपथविधीला चला, या तिथे. ठाम नकार दिलेला आहे यांनी दोघांनी. 1 तास चर्चा झाली ती. त्याच्यानंतर हताश मनाने पार्थ पवार तिथून निघाले आणि mumbai ला पोहोचले आणि मग आईसोबत ते तिथे सभागृहात पोहोचले. आणि वर sharad pawar जेव्हा पत्रकार त्यांना विचारतात तेव्हा असं म्हणतात, मला तर काही माहीतच नाही, या शपथविधीबद्दल मला काहीच कल्पना नाही. दुसरीकडे पवार गटाचे काही त्यांचे जे आपण म्हणतो ना की पोचलेले लोक, त्यांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की पवार साहेबांना विश्वासात न घेता हा निर्णय झालाय. कशासाठी घ्यायचं विश्वासात? अरे दोन पक्ष आहेत तुमचे, ठीक आहे तुम्ही कुटुंब म्हणून एक आहात, पण पक्ष तर दोन आहेत ना. तुतारी आणि घड्याळ वेगवेगळंच आहे, अजून मर्ज कुठे झालेलं आहे? मर्ज करण्याचा तुमचा एक केविलवाणा प्रयत्न तुम्ही करून बघितलेला आहे, पण तो कसा फेल गेला हे पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही प्रेक्षक हो तुम्हाला नक्कीच सांगणार आहोत. मात्र आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, किंवा ही जी घटना घडली काल शपथविधीची, ती खूप महत्त्वाची आहे, ती ऐतिहासिक घटना आहे या maharashtra राज्याच्या राजकारणातली. खास करून पवार यांच्या राजकारणाला इथूनच सुरुंग लागतो की काय आता आणखी मोठा, अशी शक्यता निर्माण झालेली आहे. कारण यामुळे रोहित पवार बॅकफूटवर पडणार आहेत आता, जे की बेटा मनमे लड्डू फुटा अशी अवस्था झालेली होती बरं का. त्यानंतर supriya sule यांचा आविर्भाव तर आपण सगळ्यांनी बघितलाच आहे अंत्यसंस्काराच्या वेळी. नाही म्हणायला sharad pawar यांनी सुद्धा परत राजकारण चालू करून टाकलंच. स्वतःच म्हणत होते या घटनेचं राजकारण करू नका आणि स्वतःच राजकारण चालू करून टाकलं ह्या घटनेचं की मला काही माहितच नाही. मग म्हणजे बघा तुम्ही, ज्या घरामध्ये अशी घटना घडलेली आहे तिथे यांनी सपोर्ट करायला पाहिजे होता सुनेत्रा वहिनींना की नको? हे फार म्हणजे शान मारणार, स्वतःच्या ढिंग्या मिळवून घेणार की बघा बघा योद्धा मैदानात आला, दुसऱ्याच दिवशी नीरा नदीचं पाहणी करायला लागला. एक घटना सांगतो तुम्हाला इतिहासातली. मल्हारराव होळकर माहिती आहेत ना? त्यांच्या सुनबाईंचं नाव माहिती आहे का? अहिल्यादेवी होळकर. ह्या त्याच अहिल्यादेवी होळकर आहेत ज्यांनी नेपाळपासून ते कन्याकुमारीपर्यंत, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत कितीतरी हिंदू मंदिरं बांधलेली आहे, कितीतरी मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला आहे. रघुनाथराव पेशवे यांना दातीतून धरायला भाग पाडणारी ही रणरागिणी. काय घडलं होतं तेव्हा? तर मल्हाररावांचे चिरंजीव यांचा मृत्यू झाला, त्यांचं निधन झालं आणि अहिल्यादेवी सती जायला निघाल्या होत्या. तेव्हा दुसऱ्याच दिवशी मल्हाररावांनी त्यांना रोखलं, त्यांना अडवलं.
आणि मल्हाररावांनी त्यांना सांगितलं, अहिल्या, सूनबाई नाही आहात तुम्ही आमच्या, तुम्ही आमच्या पुत्री आहात, कन्या आहात. आणि जे स्वप्न आम्ही आमच्या चिरंजीवांकडून बघितलेलं होतं ते स्वप्न तुम्ही पूर्ण करावं अशी आमची इच्छा आहे. तेव्हा आम्ही तुम्हाला सती जाऊ देणार नाही, ही घ्या तलवार हातामध्ये, गाजवा मैदान. आणि त्यांनी गाजवून दाखवलं. पवार एकीकडे स्वतःला अत्यंत पुरोगामी म्हणून घेतात. काय पुरोगामित्व आहे तुमचं? sunetra pawar यांनी पतीच्या निधनानंतर अल्पावधीतच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, याचा पोटशूळ आहे तुम्हाला? याचा राग येतो? तुम्ही टीका करता, तुमचे लोक टीका करतात की एवढी काय घाई झाली आणि एवढी काय, मग पवारांना एवढी काय घाई झाली होती नीरा नदीची पाहणी करायची? सुनेत्रा पवारांवर टीका करून sharad pawar आणि त्यांच्या गटातल्या लोकांनी दाखवून दिलं की यांच्याकडे स्त्री दाक्षिण्य नावाचा प्रकार अजिबातच नाही. हे पुरोगामी नाहीत, हे फुलगामी आहेत. हे फक्त मला पहा आणि फुलं वहा या कॅटेगरीतले आहेत. आणि ह्यात नंबर एक जर कोणी असेल तर त्या आहेत supriya sule. पण मित्रांनो, या शपथविधीनंतर supriya sule यांच्या जखमेवर काळं मीठ रगडलं गेलेलं आहे, तेही तिखट घालून असंच वाटायला लागलंय आता. आता उद्या चालून जेव्हा त्या पत्रकार परिषद घेतील आणि त्यांच्या भावना व्यक्त करतील तेव्हा काय भावना व्यक्त करतील ते बघावं लागेल एकदा. बरं, इकडे गंमत आता अशी आहे की रोहित पवार आणि supriya sule दादांच्या घरी गेले असं एक बातमी आली आहे. काय खरं काय खोटं आता बघूया काय ते. मात्र आता या अतीव दुःखातून sunetra pawar यांना देव सक्षम करो, त्यांच्या हातून नक्कीच maharashtraसाठी काहीतरी विधायक घडो ही प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना. एक महिला उपमुख्यमंत्री maharashtra राज्याला लाभली, एक ऐतिहासिक घटना घडलेली आहे मित्रांनो, तेव्हा आपणही या गोष्टीचं स्वागत करणं गरजेचं आहे. शेवटी काहीही झालं तरी काळ कोणासाठीही थांबत नाही, गोष्टी चालू राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे या घटनेकडे देखील थोडं वेगळ्या दृष्टिकोनातून बघायला हवं. कदाचित असं होऊ शकतं की या शपथविधीनंतर काही क्षणांसाठी, काही दिवसांसाठी sunetra pawar या अज्ञातवासात असू शकतात, कारण दुःखाचा ओघ असून ओसरलेला नसेल नाहीच, तेव्हा त्यांना थोडा वेळ देणं देखील आपल्याला गरजेचं आहे. बघूया अजून पुढे या राजकारणामध्ये काय काय घडामोडी होतात त्या. बाकी या सगळ्या प्रकरणावर, या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. जाता जाता पुन्हा एकदा हात जोडून कळकळीचं आवाहन, नम्र विनंती आहे मित्रांनो, कॅन्सरग्रस्त रुग्ण, त्यांचे औषध उपचार, त्यांचे हालाकीच्या परिस्थितीत असलेले नातेवाईक यांच्या जेवणाची व्यवस्था, अतिवृष्टीमध्ये बेहाल झालेला शेतकरी राजा, त्याचे उपाशी असलेले लेकरं, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, किराणा सामानाचं किट बनवून ते वाटणं, 19 विद्यार्थी जे आपण दत्तक घेतलेले आहेत त्यांच्याकडे जातीला लक्ष देणं, अशी खूप सगळी कामं आपली चालू आहेत. यंत्रणा खूप मोठ्या प्रमाणावर राबवावी लागतीये आणि म्हणूनच प्रत्येक व्हिडिओमधून आवाहन आम्ही करत आहोत की ज्यांना कोणाला या सत्कर्मामध्ये सहभागी व्हायचंय, मित्रांनो, माता बंधू भगिनींनो, कृपया मन मोठं करून पुढे या, कारण आपलं कर्मच आपल्या सोबत जाणार आहे, बाकी सगळं तर इथेच ठेवायचं आहे. तेव्हा प्रभू श्रीरामाचं नाव घ्या आणि तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार या सत्कर्मामध्ये तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य करा. त्याचा स्क्रीनशॉट काढा ट्रान्झॅक्शनचा, व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे त्याची एक पावती बनवून आम्हाला ती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. तुमचा एक एक रुपया कोणा गरजूच्या, अडचणीत असलेल्याच्या त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर स्माईल आणणार आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.